20 Point programme, म्हाका दिसता मये मतदारसंघात 20 Point प्रोग्राम आसा. तांकां 1975 सरकारान जागा दिल्ली. 20 Point प्रोग्रामांतलो कोण हात वयर करात. 20 Point प्रोग्राम आं फाटल्यान आहा दोग जाण. तुज्या कडेन डॉक्युमेंट कितें आहा? कांयच ना. एक पा हें आहा तुज्या कडेन, सांग म्हाका फक्त. एकूच ऑर्डर आहा तेन्नाची बस. बट ती ऑर्डर फक्त तांकां बरोवन दिल्लें की हो प्लॉट तुका दिलो म्हणून. ओके, तेणी कन्स्ट्रक्शन लायसन्स घेवंक ना, तेणी घराक परत म्हणजे तेजेंय घर क्लियर ना. त्या खातीर तांकां आमी क्लास 1 ऑक्युपन्सी आतां दिता. जेका डायरेक्ट कोमुनिदादीच्या प्लॉट जर तुज्या नांवार दिल्लो आसत जाल्यार तुका डायरेक्टली वीथ मिनिमम पयशे भरून, म्हणजे हांगासरूय बी परत 5000 रुपया काय कितें तरी भरून तुका क्लास 1 सर्टिफिकेट मेळटली. जागो परमनंटली तुज्या नांवार जातलो आनी तुवें बांदलेलें घर तुका मागीर कायदेशीर करपाक जाता. इन केस हांव परत सांगता, 20 Point प्रोग्रामांनी ए मनशाक जर जागो मेळ्ळा, तेणी विकलो कोणाक तरी बी मनशाक, आनी बी मनशान काडून सी मनशाक विकलो, मागीर आतां परत ए मनशान येवन झगडपाचें ना. जो त्या जागेत रावता सी मनीस, तेज्या कडेन फक्त जागो विकले, आपूण विकत घेतलेल्याची सर्टिफिकेट आसूंक जाय. आतां जागो जो आहा पळय न्ही तो सी मनशाक मेळटलो, नाजाल्यार परत झगडी सुरू जातली आसली. ए मनीस परत येतलो आपल्याकूच जागो दी म्हणून. आतां त्या खातीर जो घर बांदून आतां थंय रावता किंवा जेणी जें घर विकत घेतलां तेज्याच नांवार तो जागो करून दिवपाचो सरकारान ठरयला. म्हणून कोमुनिदादींतल्याय जाग्याचो आपल्या 20 Point प्रोग्रामाचो हे फॉर्म हांगासर एवेलेबल आसा. त्या खातीर तेय फॉर्म प्रत्येकान जो आपल्याक लागता तेणी घेवचो. म्हणून हांवें म्हटलां कदाचित 20 Point पॉयंटांतले सगळे लोक हांगासर येवंक ना. पयलीं जे कोण येता, जेका कोणाक इच्छा आहा तेणीच फॉर्म घेवचे. जर कोणाक इच्छा ना जाल्यार तेणी ना घेवचे, आमी कोणाक फोर्स करूंक येवंक ना. ओके, आत्तां हांवें पळयलां की 20 पॉयंटांतली फाटल्या पर्वरीन घरां मोडून उडयली. कोणी मोडली? तेज्याच शेजाऱ्यान तेजेर केस घातली आनी ती हायकोर्टात गेली. हायकोर्टांतल्यान येयलो आनी ती घरां मोडली. गाळी कोणाक? सरकाराक. सरकाराक म्हणजे कोणाक? म्हाका. हांवें कितें केलां? हांवें तुज्या घराचेर केस घालूंक गेल्लो? शेजाऱ्या मदल्यो झगड्यो मरे तुमच्यो आनी गाळी आमकां. त्या खातीर ही संदी जी आहा पळय न्हू, ही संदी परत परत येवची ना. आमी जेन्ना म्हटलां 6 म्हयन्या भितर एप्लाय करात, आमी सगळ्या लोकांक अपील करता, आपलें घर हें जर सुखा समाधानान रावपाचें आसत जाल्यार, आनी तेय बी मॅक्झिमम टू मॅक्झिमम म्हणजे वीथ मिनिमम पयशांनी हें घर हें कायदेशीर जावंक शकता.